आज आमच्या महादेवीची जत्रा आहे. आमचा मंदिर बघा कसं सुरेख. चला आता बघा, आज आमची जत्रा आहे. भरलेला ताट देवीचा असा बोलला जाते. बघा, आता आम्ही महादेवीची आमच्या यात्रा आहे आणि यात्रेसाठी आम्ही आता दर्शनाला जातो. दर्शन घेऊन आलो का जेवणार. बघा, तिने आता तयारी केली. आता आमचा बिट्टू बघा, पिंचू बाल कुठे आहे?
मॅचिंग मॅचिंग पप्पाचा तुझा कपडा.
चला आता आम्ही मेवणी बघा माझी आले सकाळी.
केस सुट्टी नाही वाटत ना, चांगली नाही दिसत तशी केस.
चला आता हवामान चांगलं झालं.
काली झाले बघा किती.
थोड्या वेळात मंदिरात जाऊ. चला, हाय गाईड, आता आम्ही चाललो. आता आमची यात्रा आहे. या लेट आल्या मग सगळा प्रॉब्लेम घसारले. चला चला, आता चावी शोधण्यासाठी मला नाही माहीत, तुम्हीच खोलला. आता बघू कसा बाबूला युवान घ्यायचा की आता मी मस्तपैकी जातो त्याला दर्शनाला. भाभी बघा, अर्जंट लगेच या. चला आता आम्ही चाललो मंदिरात दर्शनाला मस्तपैकी. बघा, यो बघ, चला. हे बघ. बघा, ट्रॅफिक कवरी आहे. ट्रॅफिक आहे, चला. अरे मस्त बसले ना लेटून. अरे क सरबत पिते का?
नाही रे.
मग?
बरे.
आता खड्ड्या पितात. मग कशी आहे? मस्त. तू कशी?
दुबईला एन्जॉय कर. दुबईला ना, थायलंडला ना. ए बाई, कितीला आहे? काय घेते? चला.
महादेवी आई जत्रा उत्सव 2025 मध्ये नुकतंच शुभारंभ झालं होतं. भिवंडी पूर्वचे माजी लोकप्रिय राष्ट्रीय आमदार सर्वांच्या नवसाला आणि सर्वांच्या हाकेला धावणारी आपल्या महादेवी आईचं दर्शन करण्यासाठी सायंकाळी उन्हाची वेळ आहे, दर्शनाची रांग वाढत चाललेली आहे. दर्शन रांगेमध्ये असणाऱ्या भाविकांस विनंती आहे, पाणी व थंड्याची व्यवस्था आहे. मंदिरामध्ये कोणी अगरबत्ती व कापूर लावू नये. कमीत कमी वेळेमध्ये दर्शन आटपून पुढील भाविकांना दर्शनाची संधी द्यायची आहे. आणि सकाळपासून पहिल्यांदाच डायरेक्टली गाभाऱ्यामध्ये सायंकाळी 5 वाजता अशाच पद्धतीने सर्वांनी महादेवी आईच्या चला, भाविकांना विनंती आहे, लवकर लवकर दर्शन आटपायचं आहे.
चला, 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 ज्याचा झाला असेल.
दापोडे ग्रामपंचायतच्या माजी उपसरपंच सौ सुगंधा वासुदेव, श्रीमती सुगंधा वासुदेव पाटील मॅडम आपल्या दर्शनाची रांग वाढत आहे.
गरम.
उन्हाची वेळ आहे.
चला, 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 चला.
महिला वर्गांना जत्रेचा अजून विनंती आहे की जशाच पद्धतीने आपण आपल्या महादेवी आईचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. बरोबर 5 वाजता आपल्या महादेवी आई मोठ्या संख्येने या पालखी सोहळ्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. चला लवकर लवकर.
काय रे?
दापोडे गावच्या नवसाला पावणारी व सर्वांच्या हाकेला धावणारी
आता पाणी बघा, आता आमची महादेवी बघा बघ. फोटो कसं काय बोल बोल.
आपल्या दापोडे गावाची सर्वांच्या नवसाला पावणारी व सर्वांच्या हाकेला धावणारी आपल्या महादेवी आईचा जत्रा उत्सव मोठ्या आनंदाने, मोठ्या हर्षाने आज आपला साजरा होत आहे.
नको, राहू दे. कोणाची नाही.
हे कोणतं यो घुसले ना कौशा याला.
भाविकांना विनंती आहे, आमच्या स्वयंसेवक देवीच्या महाराज याला सहकार्य करायचं आहे.
चल.
अगरबत्ती पेटवायला लागतील. पेटवायला आहे का बाहेर काय? अगरबत्ती लावायला आपला काढूया तिघांचा.
उद्योगपती बघा दिग्विजय मस्तपैकी दर्शनाला लाईनीला शिस्तीत थांबल्यान बघा.
चला लवकर लवकर, भाविकांना विनंती आहे, उन्हाची वेळ आहे.
चला आता जत्रेच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
बघ आमची पोरगी बघ, पोरगी काहीतरी नाराज वाटते थोडी, की ही जास्ती भावकात आहे.
सोय आहे का नाही सोय?
तर जत्रेचा बघा आमचा बघ यो आमचा वरिष्ठ नारायण मामा, नागरिक नाही, नागरिक तर पहिलेपासून नाही का, त्याची काही शंकाच नाही.
दोघा कोणी
बोल चल
आज आलेल्या महादेव यात्रेला सर्वांना शुभेच्छा. बाबू ये रे, ये बाबूला ये, बाबू ये.
बावला चिमणी घेतली का?
चल, मला तल्यावर पण येवाचा ना. तवरे झुंबर उरले बघा दागिन्यावर. हा हो चुमरी
ए, थांब ना, बघतो. ओय, पोरीला.
वाईन शॉप आणि समोर आता आमचा रस्ता. बाबूला गाडी घेतली बघा.
लवकर लवकर भाविकांना, लवकर लवकर भाविकांना.